ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अण्णाने मला त्या गुन्ह्यात वाल्मिकच्या विरोधात पहिल्यांदाच कोणीतरी बोललं. सनीने पुढचं मागचं सगळंच काढलं. वाल्मिक कराड आणि बीडमधील पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांची कथित कॉल रेकॉर्डिंग क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. ही ऑडिओ क्लिप बनावट नोटा प्रकरणात आरोपी असलेल्या सनी आठवले यानं स्वतःच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केली. बीडमध्ये वाल्मिक कराड आणि पोलिसांचं नेक्सेस कशा प्रकारे काम करत हे समोर आणण्याचा प्रयत्न आपण करत असल्याचा दावा सनी आठवले यांनी केला. सनी आठवले हा आधी वाल्मिक कराड सोबतच होता, मात्र काही कारणास्तव त्यानं कराडची साथ सोडली. कराडची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराडनंच आपल्या खोट्या गुन्ह्यात अडकवलं आणि आपण पुन्हा कराडसोबत आल्यानंतर तो खोटा गुन्हा मागे घ्यायला लावल्याचा दावा सनीनं केलाय आणि हीच त्या प्रकरणातील ऑडिओ क्लिप असल्याचं सनीचं म्हणणं आहे. ऑडिओ क्लिप पोस्ट करणाऱ्या सनी आठवले यानं या पोस्टरबरोबर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये वाल्मिक कराडने डोक्यात राग ठेवत कशा पद्धतीने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवले हे देखील सांगितलं. काय म्हणाला सनी आठवले पाहूयात. बीडमध्ये नेमकं चाललंय काय? का मला गुंतवलं जात आहे? खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. देशद्रोहासारखा खोटा गुन्हा दाखल करून आयुष्य उद्ध्वस्त केलं जात आहे. देशद्रोहाचा गुन्हा डोक्यावर घेत जगण्यापेक्षा मेलेलं बरं. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र असून मी धनंजय मुंडे यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडलं गेलो होतो, परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत 3 ते 4 वेळेस आढळून आलेल्या वाल्मिक अण्णा कराड यांना माझा राग आल्यानं सनी आठवलेला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना दिले होते. त्यावर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी लागलीच कलम 107 मध्ये मला पोलीस स्टेशनला बोलवले. मी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या बोलण्यावरून पोलीस स्टेशनला गेलो नाही, म्हणून तो राग मनामध्ये धरून आणि अण्णांच्या सांगण्यावरून बनावट नोटा छपाईच्या प्रकरणामध्ये माझा कसलाही संबंध नसताना संशयित आरोपी म्हणून त्यामध्ये मला जोडण्यात आलं आहे. वाल्मिकने सनीला का अडकवलं? दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून असंख्य मित्र जोडलेले आहेत. बनावट नोटा छपाई प्रकरणी मनीष क्षीरसागर हा माझा मित्र आहे, परंतु तो काय करतो याची पूर्वकल्पना मला नाही. वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे काम करत आहेत. माझ्यावर बनावट नोटा छपाई प्रकरणी खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी वाल्मिक कराड यांना फोनद्वारे संपर्क साधला आणि मी आमदाराचे काम करत आहे असे सांगितलं. माझं चुकलं, मला माफ करा असं बोलल्यानंतर लागलीच वाल्मिक अण्णा कराड यांनी पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना फोन करून त्या सनीला नका गुंतवू, संशयितामध्ये झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला लागल्यात, जाऊ द्या, हा विषय सोडून द्या, अरे अण्णा, सनीबद्दल शिफारस करू नका, संदीप क्षीरसागर शिफारस करत आहेत, अशा आशयाची रेकॉर्डिंग मी माझ्या फेसबुक अकाउंटवरून आपणास शेअर करत आहे. सनी आठवलेचे वाल्मिक कराडवर गंभीर आरोप. या अगोदर केजचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, चंद्रभान गीते यांनी अक्षय आठवलेला मोही या ठिकाणाहून अटक केली होती, परंतु FIRमध्ये केज तालुक्यातील बरड फाटा येथे अटक केल्याचे दाखल आहे. याबाबत पुराव्यानिशी विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे तक्रार सादर केली असून त्यामध्ये पाडळशिंगी टोल नाक्यावरील CCTV footage जोडण्यात आले आहेत. सदर प्रकरणी वाल्मिक कराड यांनीच या खोट्या गुन्ह्यामध्ये माझे नाव जाणीवपूर्वक टाकले होते.